दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
मनपा निवडणूक 2 दिवसांवर येऊन ठेपली आहे. त्याच पार्श्वभूमीवर सर्व पक्षीय नेत्यांनी कंबर कसली आहे. प्रभाग 10 मध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे अधिकृत उमेदवार पोपटराव जगन्नाथ जेजुरकर यांच्या प्रचारार्थ अशोकनगर police चौकीसमोर सातपूर येथे रविवारी सायंकाळी अन्न व औषध प्रशासन महाराष्ट्र राज्याचे मंत्री आणि महाराष्ट्र राज्य विधान परिषद सदस्य अमोल मिटकरी यांची भव्य जाहीर सभा पार पडली. यावेळी प्रमुख मान्यवरांनी मार्गदर्शन केले.
मित्रपरिवार असेल त्यांना त्या ठिकाणी एकत्र करून आणि परवाच्याला 15 तारखेला सर्वांना मतदान केंद्रापर्यंत घेऊन जाऊन घड्याळ निशाणी पुढील बटन दाबून नानांना त्या ठिकाणी प्रचंड मतांनी विजयी कराल अशी मी आपल्याला विनंती करतो. भविष्यात आरोग्याच्या सुविधा असतील, झोपडपट्टीचे प्रश्न असतील, विजेचे प्रश्न असतील, कारण जी काही झोपडपट्टी आहे तिथली विजेचं जर बघितलं तर आगी वाघ्याच्या जाळ्यासारखा वायरिंगचा त्या ठिकाणी पसरलेल्या आहेत. त्याचप्रमाणे अनेक ठिकाणी कमी दाबानं पाणी जातं, बऱ्याच ठिकाणी एक दिवसाआड पाणी येतं, कधी 2 दिवसाआड पाणी येतं. तर ती पाण्याची पूर्तता करण्याच्या दृष्टीनं त्या ठिकाणी आपल्याला निश्चितच नाना पुढं होऊन त्याची सहकार्य करतील. आणि जसं मी आता मध्यस्थी म्हणून मागायला आलोय तसं नानां मी तुमच्या प्रभागाच्या वतीनं त्या ठिकाणी निश्चित पुढं होऊन या विभागासाठी लागणाऱ्या ज्या मूलभूत सुविधा आहेत त्या उभे करण्यासाठी प्रयत्न करेल अशाही पद्धतीची मी खात्री देतो. आता सगळ्या सुविधा केल्या जातात, पण माझीसुद्धा अजून 2-4 वर्षांनी मलाही गरज येणार आहे म्हणून मला आठवतं अगदी बालवाडी प्रयत्न करतील अशा पद्धतीची खात्री मी या ठिकाणी देतो. नानांना येत्या 15 तारखेला मकर संक्रांत आहे, मला वाटतं 14ला संक्रांत आहे, 14लाच नानांना आपण त्या ठिकाणी तिळगुळ देऊन आणि आपण त्यांना एक सदिच्छा शुभेच्छा देऊ का नाना 16 तारखेला तुम्ही या विभागाचे ह्या प्रभागाचे नगरसेवक झालात असा म्हणून 14 तारखेलाच त्यांना शब्द देऊ अशी मी आपल्याला एक विनंती करतो.
पुढे ते म्हणतात, तुमचं मत मीठ मिरची एवढं स्वस्त समजू नका. तर ज्याप्रमाणे, खूप महत्वाचा शब्द आहे, आपल्या आईची इभ्रत आणि बहिणीची इज्जत आपण महत्वाची मानतो, तितकं हे लाख मोलाचं तुमचं इज्जतीचं मत आहे. हे कोणापुढं विकू नका किंवा गहाण ठेवू नका. हे 25 नोव्हेंबरच्या संविधान सभेच्या भाषणापूर्वीच्या मसुद्यांमध्ये अनेकदा एकदा बाबासाहेबांच्या भाषणात आलेलं वाक्य आहे. याचा अर्थ काय की तुमचं मत सत्पात्री माणसाला द्यावं. आपला नेता कसा असला पाहिजे? जनतेच्या सेवेत असला पाहिजे. नगरसेवक म्हणजे अहो सोपा शब्द आहे, नगरसेवक नगराचा सेवक, ग्रामसेवक गावाचा सेवक. आता नगरसेवक निवडून दिला की तो मालकच बनतो. ही मालकशाही किंवा हुकुमशाही नाही, ही लोकशाही आहे. म्हणून प्रबळ लोकशाही करता आणि लोकशाही जिवंत ठेवण्याकरता आपल्याला चांगला पक्ष निवडतानाही चांगलाच निवडला, तुम्हाला मी खरं सांगतो. आणि चांगली माणसं आणि आई बहिणी. मेथीची जुडी निवडताना आपण 10 वेळ विचार करतो, बरोबर आहे? एखाद्या मॉलमध्ये किंवा किराणा मार्केट, किराणा दुकानात गेला, गहू प्रकारचे गहू असले तर आपण चांगले गहू निवडताना एक 10 मिनिटं विचार करतो का कोणता गहू घ्यायचा, कोणता तांदूळ घ्यायचा. म्हणजे जसा गहू खराब खाल्ल्यानंतर आरोग्य बिघडू शकतं, तांदूळ खराब खाल्ल्यानंतर आरोग्य बिघडू शकतं. मेथीची जुडी भाजीपाला निवडतानाही आपण विचार करून निवडतो ना, बरोबर आहे की कसाही कोण दिला माल तसंच घेतो घरात, असं नाही करत, निवडतो. मग आपला उमेदवार निवडताना आपण विचार का नाही करत? उमेदवार निवडताना आणि पक्ष निवडताना सुद्धा विचार केला पाहिजे.
तसेच प्रभाग 10चे राष्ट्रवादी काँग्रेसचे अधिकृत उमेदवार पोपटराव जगन्नाथ जेजुरकर यांनी केलेल्या कार्याची माहिती दिली. यावेळी प्रभाग 10 मधील नागरिकांचा मोठा प्रतिसाद दिसून आला. परमेश्वर आंधळे, दक्ष न्यूज, nashik.